स्वागत आहे Marathi Paradise या चॅनलमध्ये. आज आपण सुरत चेन्नई या एक्सप्रेसवेबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये हा महामार्ग कसा असणार आहे, याचे फायदे काय आहेत आणि हा कधीपर्यंत पूर्ण होऊ शकतो हे पाहणार आहोत. सुरत चेन्नई एक्सप्रेसवे हा 1271 किलोमीटर लांबीचा प्रवेश नियंत्रित एक्सप्रेसवे असणार आहे, जो गुजरातमधील दुसरे सर्वात मोठे शहर सुरतला तमिळनाडूची राजधानी चेन्नईशी जोडणार आहे. हा महामार्ग 6 राज्यांमधून जाणार आहे: गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू. यामधील गुजरातमध्ये 68 किलोमीटर, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त 484 किलोमीटर, कर्नाटकमध्ये 177 किलोमीटर, तेलंगणामध्ये 65 किलोमीटर, आंध्र प्रदेशमध्ये 321 किलोमीटर आणि तेलंगणामध्ये 156 किलोमीटर हा महामार्ग असणार आहे. सुरतवरून चेन्नईला जाण्यासाठी 35 तासांचा कालावधी लागतो, पण या एक्सप्रेसवेमुळे जास्तीत जास्त 18 तास सुरत ते चेन्नई जाण्यास लागतील आणि अंदाजे 300 किलोमीटर अंतर कमी होईल. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे नंतर हा मार्ग भारतातील दुसरा सर्वात लांब महामार्ग असणार आहे. हा मार्ग कुठे 4 तर कुठे 6 लेनचा असणार आहे. हा एक्सप्रेसवे प्रदेशाच्या आधारानुसार दोन विभागांमध्ये विभागला गेला आहे, ग्रीनफील्ड आणि ब्राउनफील्ड तसेच आर्थिक कॉरिडॉर. या मार्गाचा पहिला भाग सुरत सोलापूर इकॉनॉमिकल कॉरिडॉर हा असणार आहे, तर दुसरा भाग सोलापूर चेन्नई इकॉनॉमिकल कॉरिडॉर हा आहे. सुरत नाशिक नगर सोलापूर इकॉनॉमिकल कॉरिडॉर हा द्रुतगती मार्गाचा पहिला आणि उत्तरेकडील भाग आहे, जो पूर्णपणे ग्रीनफील्ड 6 लेन आणि प्रवेश नियंत्रित असेल. हा पहिला भाग 564 किलोमीटर लांबीचा आहे. ह्या 30,000 कोटींमध्ये बांधून पूर्ण होईल. या मार्गाचा दुसरा भाग सोलापूर चेन्नई इकॉनॉमिकल कॉरिडॉर हा दक्षिणेकडील भाग आहे, जो ग्रीनफील्ड आणि ब्राउनफील्ड 6 तर कुठे 4 लेनचा आहे. हा दुसरा भाग महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या 5 राज्यांमधून जाईल, ज्याची लांबी 707 किलोमीटर असणार आहे आणि यासाठी 15,000 कोटी एवढा खर्च येणार आहे. या एक्सप्रेसवेचे काम दोन भागांमध्ये होणार आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे जलद आणि चांगली वाहतूक सुनिश्चित करून भारतामधील सामाजिक आर्थिक वाढ आणि व्यापार सुलभ करण्यासाठी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने सुरत ते चेन्नई हा महामार्ग बांधण्याची 2021 मध्ये योजना आखली. हा महामार्ग थेट दुवा निर्माण करून कनेक्टिव्हिटी, औद्योगिक क्रिया आणि व्यापार सुलभ करण्यास मदत करेल. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि मध्य महाराष्ट्र या भागांमधील काही प्रदेशांचा विकास करेल. हा महामार्ग ज्या भागांमधून गेलेला आहे त्या भागांचा विकास कमी झालेला आहे, त्यामुळे या भागांचा विकास करण्यासाठी हा महामार्ग महत्त्वाचा ठरेल. जानेवारी 2023 मध्ये या प्रकल्पाला भारत सरकारने मान्यता दिली आणि भारतमाला परियोजनेच्या फेज 2 मध्ये या प्रकल्पाचा समावेश केला व याच महिन्यात कर्नाटक ते अक्कलकोट विभागाच्या बांधकामासाठी प्रकल्पाचे काम सुरू केले. हा महामार्ग उत्तर आणि दक्षिण भारतामध्ये थेट संपर्क निर्माण करेल. परिणामी बेंगलोर, हैदराबाद, पुणे आणि मुंबई मार्गी गर्दी कमी होऊन प्रवास जलद आणि सुरक्षित होणे अपेक्षित आहे. तसेच प्रवासाचा वेळ देखील लक्षणीयरित्या कमी होईल. सुरत ते चेन्नई एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर मुंबई आणि पुण्यातील वाहनांचा ताण कमी होईल. जवळपास दररोज 50,000 वाहनांची वाहतूक कोंडी कमी होण्याची अपेक्षा आहे. हा महामार्ग उत्तर आणि दक्षिण भारताला जोडेल, ज्यामुळे वस्तू आणि लोकांच्या वाहतुकीमध्ये मोठी वाढ होईल. या महामार्गामुळे आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आणि पर्यावरणासाठी प्रसिद्ध असलेल्या पश्चिम घाटात पर्यटनाला चालना मिळेल. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थांचा विकास होईल. या महामार्गाची महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट असेल, त्यामुळे दिल्ली ते चेन्नईमधील अंतर सुद्धा कमी होईल. या महामार्गाच्या काही भागाचे काम डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण होईल, तर संपूर्ण महामार्ग डिसेंबर 2026 पर्यंत पूर्ण होण्याचे सांगितले जात आहे. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.